तर आता यानंतरची बातमी आहे विधान परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात. सदाभाऊ खोत यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यानंतर त्यांनी विधान परिषदेसाठीचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. तर अर्ज भरताना चंद्रकांत पाटील, विखे तसेच पडळकर हे उपस्थित होते. सदाभाऊ खोत यांनी आज आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते. तसेच चंद्रकांत पाटील, गोपीचंद पडळकर हे देखील यावेळी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सदाभाऊ खोत यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. विधान परिषदेसाठी त्यांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपाकडून 5 उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. पैकी सदाभाऊ खोत हे एक आहेत. काल उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि आज सदाभाऊ खोत यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अर्ज भरताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. सोबतच चंद्रकांत पाटील हे देखील उपस्थित होते. गोपीचंद पडळकर देखील उपस्थित होते.